नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण अग्रेशनच्या तांदळापासून ना मस्त पिठी बनवून त्याच्यापासून अतिशय काटेरी आणि आतून पोकळ असणारी खुसखुशीत आणि तेवढीच खमंग चकली बघणार अगदी घरच्या साहित्यामध्ये बनवून तयार होते. बाहेरचं अजिबात काही विकत आणण्याची गरज नाही. आणि बघू शकता तुम्ही अतिशय कुरकुरीत झाले आणि अजिबात तेलकट चकली ही होत नाही आणि याला कुठल्याही प्रकारचं तेलाचं मोहन घालण्याची अजिबात गरज पडत नाही. अतिशय परफेक्ट प्रमाणासकट सांगितली आहे. तर ही रेसिपी गौरी गणपतीसाठी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर इथं मी रेशनच्या तांदळापासून बनवलेली पिठी घेतली, तांदळाची तांदळाचं पीठ घेतले. इथं मी दोन कप तांदळाचं पीठ घेतले. तुम्ही वाटीने सुद्धा प्रमाण मोजू शकता. नंतर पाव कप त्याच्यामध्ये ना बेसन टाकायचे आपल्याला. दोन कप तांदळाच्या पिठीसाठी ना पाव कप बेसन टाकायचं. त्यामध्येच ना अर्धा चमचा ओवा टाकायचा आपल्याला. ओवा थोडासा हातावरती असा क्रश करून टाकायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान येतो चकलीमध्ये. आणि ओवा अवश्य टाका, याच्यामुळे चकली खूप छान लागते चवीला. त्यानंतर धना पावडर टाकायची आपल्याला त्याच्यामध्ये एक अर्धा ते एक चमचाभर धना पावडर टाकायचे. अर्धा चमचा अर्धा ते पाऊण चमचा मीठ टाकायचे आपल्याला. जो आपला पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्याच्यानेच मी सर्व साहित्य मोजून घेतले. नंतर पाव चमचा हळद टाकायचे आणि एक मोठा चमचा लाल तिखट टाकायचे. तीळ टाकायचे आपल्याला दोन चमचे. तुम्ही कुठल्याही प्रकारचे तीळ वापरू शकता. सर्व साहित्य अगोदर कोरडंच मिक्स करून घ्यायचं आणि अतिशय सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर ज्या कपाने आपण पीठ मोजून घेतलं ना त्याच कपाने पाणी घ्यायचं आहे आपल्याला. कढईमध्ये दोन कप पाणी टाकायचं आणि आपण जेवढं पीठ घेतलं आहे ना तेवढंच पाणी वापरायचं, म्हणजे आपली उकड छान अशी बनवून तयार होते. तर दोन कप पिठासाठी ना दोन कप पाणी टाकायचं आपल्याला. त्यामध्येच एक चमचा एक पोहे खाण्याचा चमचाभर तेल टाकायचं आहे. कुठल्याही प्रकारचं रिफाईंड ऑइल टाकायचं. तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. त्याला अशी उकळी आली ना, बुडबुडी यायला लागली ना की त्याच्यामध्ये सर्व मिक्स केलेला आपण पदार्थ आहेत ना ते टाकून घ्यायचे आणि पटपट पटपट मिक्स करून घ्यायचं. याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. अशा प्रकारे सर्व पीठ एकत्र मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये. एक पाच मिनटं अशा प्रकारे पीठ सर्व मिक्स करून घ्यायचं. पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर एक पाच मिनिटांनी त्याच्यावरती असं झाकण ठेवायचं. दहा मिनटं असंच ठेवायचं हे झाकण.
तर व्यवस्थित पीठ थंड झालं ना, व्यवस्थित कोमट झालं ना की सर्व पीठ असं काढून घ्यायचं. आपली छान अशी उकड बनवून तयार झाली. आता याला ना आता कोमट झालं ना, हाताला सोसवेल इतपत थंड झालं ना की याची उकड अशी छान अशी मळून घ्यायची आपल्याला. ही स्टेप खूप गरजेची आहे बरं का. याच्यामुळे आपल्या चकल्या व्यवस्थित होतात, अजिबात तुटत नाही चकल्या पाडताना सोऱ्यामधून. त्यामुळं पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं. आणि हे जे पाणी आहे ना, दोन कप पिठासाठी दोन कप पाणी, ते अगदी परफेक्ट प्रमाण आहे. त्याच्यामुळे वरतून पाणी टाकायची अजिबात गरज पडत नाही. त्याच्यामध्ये जेवढा आपण सोऱ्या टाकणार ना तेवढाच गोळा काढून घ्यायचा, बाकीचा झाकून ठेवायचा. तो सुद्धा असा व्यवस्थित मळून मळून घ्यायचा आणि त्याचा असा लांबट आकारामध्ये गोळा बनवून घ्यायचा आणि तो आपल्या सोऱ्यामध्ये टाकून घ्यायचा. तुमच्याकडे जो सोऱ्या असेल त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. त्याला अगोदर अशी चकल्यांची ही चिपळी लावायची, चकल्याची प्लेट लावायची, व्यवस्थित पीठ दाबून घ्यायचं त्याच्यामध्ये. आमच्या इकडे त्याला चिपळी बोलतात असं शेवग्याच्या प्लेटला. तर व्यवस्थित चकली पाडून घ्यायची. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही चकल्या पाडू शकता. अजिबात तुटत नाही. आपण जी उकड आहे ना ती व्यवस्थित मळून घेतल्यामुळं अशा छान अशा चकल्या बनवून तयार होतात. त्याचं अगोदर सुरुवातीचं टोक आणि शेवटचं टोक असं दाबून घ्यायचं, म्हणजे चकल्या तेलामध्ये सुटत नाहीत. बघू शकता तुम्ही किती सहज चकल्या पाडल्या जातात आणि काटेसुद्धा किती छान आलेत आपल्या चकल्यांना. आणि याला अजिबात कुठल्या टिश्यू पेपरवरती वगैरे ठेवायची गरज पडत नाही. आपल्या प्लेटमध्येच आपण पाडू शकतो, अजिबात चिकटत नाहीत या चकल्या. बघू शकता तुम्ही आपल्या छान अशा चकल्या बनवून तयार झालेत. आणि मी याच्यावरती कुठल्याही प्रकारचा पेपर वापरले नाही आहे, प्लेटमध्येच चकल्या पाडून घेतलेत. आणि तेल अगोदर छान असं गरम करून घ्यायचं. तेल अगोदर व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यायचं. नंतर मध्यम गॅस करायचा आणि त्याच्यावरती चकल्या तळून घ्यायचा. स्लो गॅस अजिबात करू नका, मध्यम गॅसवरती छान कुरकुरीत होईपर्यंत चकल्या तळून घ्यायच्या. जो वेळ लागतो ना तो फक्त चकल्या तळण्यासाठीच लागतो, नाहीतर ही रेसिपी आहे ना खूप पटपट बनवून तयार होते, जास्त वेळ अजिबात लागत नाही. बाहेरून तेलकट चकल्या विकत आणण्यापेक्षा ना अशा घरीच बनवू शकता तुम्ही. अर्ध्या तासामध्ये चकल्या बनवून तयार होतात. साहित्यही खूप कमी लागतं आणि आपल्या घरच्या तेलामध्ये छान चकल्या तळून होतात. त्यामुळे अशा प्रकारे नक्की घरी बनवून बघा. अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे रेसिपीचं. अशाच प्रकारे ना आपण सर्व चकल्या तळून घेणार आहोत. आणि चकली तळलेली कशी ओळखायची सांगू का, तर ज्यावेळेस चकल्याची अशा प्रकारे बघू शकता तुम्ही पूर्ण बुडबुडे निघून जातात, त्यावेळेस समजायचं की आपली चकली छान अशी तळून झाली आहे. तर बघू शकता तुम्ही अजिबात तेलकट चकल्या झालेल्या नाहीत, खूप छान अशा चकल्या बनवून तयार झाल्यात. याचा रंगसुद्धा किती सुरेख आलेला आहे.
तर या सणामध्ये गणपतीसाठी तुम्ही अशा चकल्या नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर आपली रेसिपी आवडली असेल ना तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.